सह्याद्रीच्या कुशीत वसलेला, ढगांशी गप्पा मारणारा, इतिहास, निसर्ग आणि थरार यांचा संगम असणारा हा आहे हरिश्चंद्रगड. हरिश्चंद्रगड हा महाराष्ट्रातील एक प्राचीन आणि ऐतिहासिक किल्ला आहे. ट्रेकर्स आणि निसर्गप्रेमींसाठी जणू हा स्वर्गच आहे. दुर्ग भटक्यांची पंढरी, अजस्त्र डोंगर रांग म्हणजे हरिश्चंद्रगड. चला तर मग दुर्ग भटकंतीच्या या भागात सैर करूया हरिश्चंद्रगडाची.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती आणि आज आपण आलोय हरिश्चंद्रगडावर आणि आज मी तुम्हाला ट्रेक दाखवणार आहे. साधारणतः तीन तासाचा ट्रेक आहे. पुण्यावरनं एकशे तीस एकशे चाळीस किलोमीटरचं अंतर आहे. तर तुम्हाला मी आज ट्रेक दाखवणार आहे. बघा बघा मित्रांनो, खाण्याची शॉपिंग चालू आहे. हे बघा, बिस्किट बर्बन खातोय.
कितीला आहे?
आणि आमच्या आदित्य भाऊ चिकू गोळी घेणार आहे, चिकू टॉफी. एक जास्त होईल. आमचे आदित्य भाऊ चिकू टॉफी घेणार आहे, चिकू टॉफी.
शिकू टॉपी.
बघा मित्रांनो, पाचनई गावामधला ट्रेक चालू होतो हा हरिश्चंद्रगडचा. बघू शकता तुम्ही, फोटोशूट चालू आहे. बघा, आमच्या ब्लॉग मध्ये लाईटाची कमी नसावी म्हणून डायरेक्ट बल्बच घेऊन आला भाऊ. ये येशे आड.
म्हणून बघ. बाकीच्यांचं मला काय माहिती आहे का नाही रे?
काळा बोर. बघा मित्रांनो, आता आम्ही अं, आग लावण्यासाठी लाकडं जमा करतोय. हे बघा आमच्या अंकुश भाऊ, ते तिकडे आमचा गेम देव आधी आहे. गेम नाही दिला यावेळेस त्यांनी, आला आज ट्रेकला, लाकडं जमा करतोय तो. कशी मोळी बांधून चालवली आम्ही शेक करण्यासाठी. काय काय जुगाड करावे लागतात ना कॅम्पिंग करायची म्हणलं की. बघा कसं जुगाड केलाय आम्ही. पडत होता, पडत होता, वाचला. जुगाडचा कार्यक्रम झाला असता आता, वाचला. मोळी आणलेली बांधून आमचा इथं उपयोग झालेला आहे. पेटवलाय आता आम्ही. टेंट लावतो थोड्या वेळानं. जेवणाचं बघतो जरा, भूक लागलेली आहे दाबून. शेक केला शेक. खिचडीची तयारी चालू आहे आमची. मिरची कापायलो मी आता. चालला आमची खिचडीची तयारी.
बारीक काप ते, बारीक काप जरा.
याच्यापेक्षा बारीक काय पप्पा कापणार नाही. हे बारीक, याच्यापेक्षा बारीक काय कापणार आहे बघ. बारीक नाही.
मोठे मोठे टमाटे, मोठे मोठे चिर, तेवढे का बारीक करतो त्याला?
कापलं मी आता, कापल्यावर
हे
हे आमचे
सांगायला
इथं इथं मिरच्या आहेत, एवढं मिरच्या का
अंकुश शेठ, आचार्य अंकुश.
बस झाले घ्या, घेतलं ना मी.
नाही, तेवढं बस होतात का? लाल तिखट नाही आपल्याकडे एवढं.
हे आचार्य अंकुश, डोक्यात काय आहे तुझ्या?
ते पडलं.
मोळे आणले ना भाऊ.
<laughs> आमचा सेटअप.
हे एवढ्या मिरच्या टाकू?
मग लागतं.
अरे लय तिखट होईल बाई ती.
अरे लाल तिखट नाही आपल्याकडे दादा. मिरच्या मिरच्याच टाकायच्या आपल्याला, नाही होत तिखट.
तरी पण. ए अरे इकडे बघ, हे बघ मिरच्या बघ, मिरच्या दाखव. हे बघ एवढ्या मिरच्या म्हणते ती.
ए
सटकला बिटकला काय?
तिखट झाला तर विचार मला, तिखट झाला तर काही नाही होत.
अरे किल्ल्यावर आहे आपण.
काही झालं तर आपल्याकडे गोळ्या पण नाही तर माहितीये का, काही प्रॉब्लेम झाला तर.
डायरेक्ट एवढं उतरावं लागेल गोळ्या खायसाठी.
अंकुश काय म्हणणं काय आहे तुझं याच्यावर? हा?
काय नाही.
सकाळी घाण करणार आहे ते.
नाही, मी काय म्हणतो, सकाळी ना बादली भरून पाणी आणायला तुला पाठवण किल्ल्याखाली.
हं.
अंग्या बारीक कापू का?
माझा लांब का
हमको मिली वजह ये
हे पण लांब का काम का
जो सच नहीं तो सच भला है क्या?
जी.
अपने हिसाब से दिल की किताब पे कुछ तो नया लिखो.
खिचडी शिजायला टाकली आम्ही. मस्त बेत झाला एक नंबर खिचडीचा.
त्याला वर टाक.
मित्रांनो, मस्त खिचडी शिजली आमची. हे बघा, आमचा दरवेळेस जो बेत असतो तोच खिचडी आहे, चिवडा आहे, कांदा आहे, पुन्हा हे काय व्हील्स आहे.
व्हील्स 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 टाक.
एक नंबर वा. इथं शेक आहे. हे आमचा टेंट लागला इकडं. कसा आहे विषय क्वालिटी यावाच लागतं त्याच्यासाठी हरिश्चंद्र गडावर. हा, हे बघा. हम्म, एक नंबर. हा बघा मित्रांनो, चहाची तयारी चालू आहे. आचारी शेफ बसलेत आमचे, इथं मी आहे. बघा चहा करतोय आम्ही, बघा
काय अंकुश, काय चाललंय आजचा बेत?
आजचा बेस्ट चहा.
बघा हे उघड जरा व्ह्यू दाखवते ऑडियन्सला आमच्या, व्ह्यू दाखवते. हे बघा हरिश्चंद्रगडाचा व्ह्यू बघा. हे बघा, हे कोकणकडा आहे पुढे. हे कोकणकडा. बाहेर जास्त हवा असल्यामुळे आम्ही आत करतोय. हा, लावून घ्या, लावून घ्या बस. हे थोडस उघड राहू दे की असं जरा व्हिडिओ चांगला येते रे मस्त असं. बाजूला हवा ना हात करायला मधी मधी. हा
अरे असं की
थांब.
बघा मित्रांनो, चहा शिजला आमचा, उकळला. आकाशी उकळी येते. आय, एक नंबर झणझणीत
चहा तडका दिला काय त्याला का?
फ्लेवर.
चाय गरम.
ए पाच रुपये आदे म्हण, बाहेर आवाज दे. ए एक चाय पाच रुपये.
चाय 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 पाच रुपये चाय चाय
पाच रुपये द्या, पाच रुपये चाय.
एक चाय गरम.
अरे उघडत नाही टेंट.
उघड दे, नीट उघड ना जरा माणसाकडे.
गरमागरम चाय. माणसा तुकडे आहे बाबा, आमच्या ट्रिप बाकी आहे अजून आपल्या. आताच त्याचा सत्यानाश करशील.
हा ए चाय गरम.
ए गजा, कोकण कड्यावर गर्दी होत चालली, आपल्याला जावं अशी आपली.
चाय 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 गरम गरम चाय.
हो, जाऊ घे चहा घेऊन. ए चाय, ए चाय येणार का?
चला, दुकान बंद झालं आता. घरच्या घरीच
तुम्ही काय आले सांडल बरं.
बघा चहा बनलाय आमचा. हे बघा कोकणकड्याचा व्ह्यू, खतरनाक वाला व्ह्यू दिसणार नाही तुम्हाला, तिकडे गेल्यावर दाखवतो बाकीचं.
तिकडे गेल्यावर.
बघा मित्रांनो, कोकणकड्याचा व्ह्यू दाखवतोय मी तुम्हाला इथून. हा कोकणकडा सुमारे तीन हजार फूट खोल आहे आणि वाटीच्या आकाराचा बनलेला आहे. बघा तुम्ही तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा प्रकारचा वाटीच्या आकाराचा तीन हजार फूट असा कोकणकडा खोल आहे हा.
इथे काही लोक रॅपलिंग पण करतात. रॅपलिंगची पण सोय आहे इथं, तुम्हाला जर करायची असेल तर बघू बघा तुम्ही या कोपऱ्यामध्ये तुम्हाला लोक दिसत असतील रॅपलिंग करणारे. तर मित्रांनो, तुम्हालाही पुण्यावरनं हरिश्चंद्रगडावर यायचं असेल तर पुण्यावरनं साधारणतः एकशे चाळीस किलोमीटर हरिश्चंद्रगड पडतो. येण्यासाठी पाचनई मार्गे या सोपी आणि सरळ वाट आहे. नवीन कोणी ट्रेकर असेल तर त्याला पण करायला सोपं जाईल. एकदम सोपी अशी वाट आहे पाचनई मार्गे, तर तुम्ही त्या वाटेने येऊ शकता. पाचनईचं जे चेकपोस्ट आहे ना, तिथं पर पर्सन थर्टी रुपीज आणि बाईकचे per bike twenty five rupees असे चार्जेस के केले जातात. तर ते चार्जेस तुम्हाला तिथं पाचनईच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटला तिथं द्यायचे आहेत आणि नंतर तुम्हाला आतमध्ये एंट्री भेटणार आहे. आणि नाईटला स्टेची वगैरे व्यवस्था आहे इथं, जर तुम्हाला स्टे करायचा असेल तर कॅम्पिंग वगैरे चालू असते. पर्सनल कॅम्प पण तुम्ही लावू शकता. केदारेश्वराची गुफाचा इतिहास असा सांगला जातो की केदारेश्वराच्या गुफेमध्ये जे चार खांब आहेत ते चार खांब नसून चार युगाबद्दल माहिती देतात, असे इथले ग्रा ग्रामस्थ आम्हाला सांगितले ग्रामस्थांनी की चार खांब म्हणजे चार युग, सतयुग, द्वापरयुग, त्रेतायुग आणि कलयुग. असं म्हटले जाते की एक युग संपला म्हणजे एक खांब पडला. आता जो चौथा युग आपला कलयुग चालू आहे, जेव्हा चौथा खांब पडेल तेव्हा कलयुग कलयुगाचा अंत होणार आहे असं सांगितले जाते.
तो वीरच मोठा लढता लढता पडला पठ्ठा. तो वीरच मोठा लढता लढता पडला पठ्ठा.
तरी नाही धीरच सोडणार, चाकर शिवबाच होणार.
शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय भवानी,
जय, जय, जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी महादेव.
हर हर. चांगदेव ऋषी.
इथं इथं ते झाकलेलं आहे वाटतं ते आता.
हा, इथं पाठीमागं नाही, खुलं आहे. व्हिडिओ परवाच्या ब्लॉग मध्ये बघितलं.
आहे ना? मासे बघ ना कसले बारीक आहेत त्याच्यात.
हाय. बघा मित्रांनो, हा पुष्करणी तलाव आहे, हरिश्चंद्रगडावरील पुष्करणी तलाव. इथे आले तर पाण्यामध्ये पाय वगैरे टाकू नका आणि पाणी घाण नका करू.
डिलीट कर मग ते, नाही तर मी पाय टाकला नाही येईल.
तर मित्रांनो, आता आम आमचं हरिश्चंद्रेश्वराचं मंदिरांचं दर्शन झालं. आता तुम्हाला दाखवतो पुढचा सफर आमचा कसा राहणार आहे ते. बघा मित्रांनो, आता मॅगीसाठी आम्ही जागा शोधतोय कुठे बनवायची ते. त्या साईडला मंदिर आहे. आता आम्ही इकडं आलोय मॅगी बनवण्यासाठी, एक स्पॉट शोधतोय जिथे आम्ही मॅगी करून खाऊ शकतो. दर्शन वगैरे झालंय आमचं व्यवस्थित. घाण किती गेली बघ की आपल्यावर नाव येईल नाही.
काय संबंध? हे बघ दारूची दारूची वाट.
ब्लॉग चालू आहे आपला, हे बघ अगोदरच. हे बघा दारूच्या बॉटल आहे तिथं. हे बघा,
वाटलं तर एकत्र टाकून जाऊ शेवटी.
आमच्यावर नाव यायचं काम नाही. हे बघा, इथं पहिलेच कचरा केलेला आहे. या झाडाखाली थांबलोय आता आम्ही मॅगी बनवण्यासाठी. लय घाण करून गेलेत लोक. बघा मित्रांनो, हे बघा किती घाण केली इथं. गडावर येत आहे तर घाण नका करू,
जेवण करू इथं, गोळा करून देऊ पेटून.
म्हणजे ती बॅग दे ना सर्व त्यातच टाक ते आत्ता बघितलं साईडला घेऊन ठेव.
पुरतंय ना एका. मित्रांनो, आता मॅगीची तयारी चालू आहे आमची. हे बघा सामान काढलंय.
हे थोडस पाणी.
बघा भावांनो, मॅगीची तयारी चालू झालेली आहे. चिवडा खायला इकडं मस्त, एक नंबर झणझणीत.
झणझणीत गोड चिवडा.
<laughs> बघा कशी तयारी चालू आहे मॅगी करायची. हो, कोणत्या झुडपात आलो आम्ही. पण बाई वातावरण भारी आहे बरं तसं. हो, वातावरण बघा, आग्या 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 सुट्टी नाही. अशा वातावरणात बसून मॅगी खायलो आम्ही. अरे विसते काय लंच आहे आमचा, डिनर संध्याकाळी असते रे.
ब्रेकफास्ट, डिनर संध्याकाळी करू ना आपण.
डिनरमध्ये खिचडी खाल्ली आम्ही, लंचमध्ये मॅगी खायलो.
ब्रेकफास्ट काय केला नाही.
ब्रेकफास्ट ब्रेकफास्ट केला ना, चहा बिस्किट, चहा बिस्किट चहा बिस्किट खाल्ले आम्ही ब्रेकफास्टला.
काय खाल्लं ब्रेकफास्ट मध्ये आपण? हा, बिस्किट खाल्ले.
आता डिनर, आजचं डिनर संध्याकाळचा बघू आता काय होते ते. रस्त्यावर कुठे महाप्रसाद असतात, खाऊन जातो आम्ही. ट्रिप ट्रिपचं बजेट लय कमी आहे आमच्या.
कोणाचं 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 तरी लग्न बिग्न असेल तर
तुम्हाला दाखवतो ट्रिपचं बजेट आमचं लय हल्लेलं आहे सध्याच्या परिस्थितीत. अंकुश भाऊनं पॉवर बँक घेऊन आमच्यावर लय उपकार केले.
ओके ब्रो.
हां, म्हणजे आता कसं कॉन्ट्री द्यायचं काम ना पॉवर बँकला आम्हाला. अरे अंकुश शेठ आमचे सावकार आहेत बरं, पैसे विषय लागले तुम्हाला सांगत जा.
किन्नी
म्हणजे
बिनव्याचे पैसे भेटतील.
माझी किन्नी परवा चिकून आलोय, लय पैसा माझ्याकडे,
हां, पैसे लय आहेत त्यांच्या, विषय ना पैशाचा.
लय पैसा आहे. आता यांना मस्त फाईव्ह स्टारला नेणार आहे पुण्यात गेलो.
हां आहे
पैशाची कमी नाही. सांगा कोणाला फुकटपणा पाहिजे असतील, आड्या अडचणीला देऊ शकतो मी.
बघा, सावकार माणसं फिरायला येतो आम्ही.
बस नाही.
कलर एकदम ना यात भरू दे की, दोन्ही पण एकदाच देतोय.
तर मित्रांनो, आता आमचं मॅगी शिजली, मॅगी उकडली आमची, तुम्हाला दाखवतो बघा.
जर ट्रेकर प्रोफेशनल बोलणार आहे.
हे बघा मॅगी, हे बघा मॅगी. आता आमचा लंच चालू आहे. लंच एकदम मॅगीवर लंच असते आमचं इथं, हम्म, विषयच नाही, सुट्टीच नसते.
आता काढ गजा.
मस्त असं वातावरण आहे.
एकदम ना काटा चम्मच लावू दे की त्याला.
हां, ही जमली मॅगी, बनली मॅगी मस्त एक नंबर.
कधी लावणार होता रे?
ए विषय आड, चल दणका आता. चला मित्रांनो, आता मॅगी खाऊन झाली आपली. चाललो आता आपण परत खाली उतरायचं. आपला ट्रेक कंप्लीट झाला आहे आता. आता आपल्याला खाली उतरायचं आहे. चला तर निघूयात.